नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं sapnas home schooling या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण इयत्ता 6वी मराठीचा 12वा धडा चंद्रावरची शाळा याचा स्वाध्याय सोडवणार आहोत. तर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. माझं नाव आहे सपना आणि पुणे जिल्ह्यातनं आहे. प्रश्न 1 आहे, एका वाक्यात उत्तर लिहा. अ चंद्रावरची शाळा कोणत्या शतकात भरेल? उत्तर आहे चंद्रावरची शाळा 21व्या शतकात भरेल. प्रश्न आ, चंद्रावरच्या शाळेत जाताना कशाचे ओझे नसेल? उत्तर, चंद्रावरच्या शाळेत जाताना दप्तराचे ओझे नसेल. ई, चंद्रावरच्या शाळेत कशाची कटकट राहणार नाही? उत्तर, चंद्रावरच्या शाळेत भाजी पोळीच्या डब्याची कटकट राहणार नाही. प्रश्न ई, चंद्रावरच्या शाळेत अभ्यास कसा करावा लागेल? उत्तर, चंद्रावरच्या शाळेत फक्त बटणे दाबायचाच अभ्यास करावा लागेल. प्रश्न 2, 2-3 वाक्यात उत्तर लिहा. चंद्रावरच्या शाळेत पास केव्हा केले जाते? उत्तर, चंद्रावरच्या शाळेत खडू व फळा नाही, दप्तराचे ओझे मुलांच्या पाठीवर नाही, बटणे दाबायची एवढाच फक्त इथे अभ्यास असतो. बटणे दाबून अभ्यास केला की तिथे पास केले जाते. प्रश्न आ, चंद्रावरच्या शाळेत चांदण्यांशीच का खेळावे लागणार आहे? उत्तर, शाळेत गेल्यावर जसे खेळाचे साहित्य असते, खेळण्यासाठी मैदान असते, त्याप्रमाणे चंद्रावर कोणत्याही प्रकारचे खेळाचे साहित्य नसणार. तेथे फक्त चांदण्याच काय त्या खेळण्यासाठी उपलब्ध असणार, म्हणून चंद्रावरच्या शाळेत मुलांना चांदण्याशीच खेळावे लागणार आहे. प्रश्न 3, योग्य कारण शोधून उत्तर लिहा. अ चंद्रावरच्या शाळेत जाताना ऑक्सिजनचा सिलेंडर न्यावा लागेल, कारण दप्तराऐवजी सिलेंडर न्यावा हा नियम असल्यामुळे, चंद्रावरती प्राणवायूचे प्रमाण कमी असल्यामुळे सिलेंडर नेल्यावर तर शाळेत येऊ देतात म्हणून. तर उत्तर आहे चंद्रावरती प्राणवायूचेच म्हणजे ऑक्सिजनचे प्रमाण कमी असल्यामुळे. चंद्रावर एक उडी मारताच तरंगत राहतात, कारण शिक्षक अशीच PT शिकवतात. आ विद्यार्थ्यांचे वजन कमी असते म्हणून तरंगतात. ई चंद्रावर गेल्यावर गुरुत्वाकर्षण कमी होते म्हणून तरंगतात. याचे योग्य उत्तर आहे चंद्रावर गेल्यावर गुरुत्वाकर्षण कमी होते म्हणून तरंगतात. प्रश्न 4, शब्दातील शेवटचे अक्षर सारखे येणारे शब्द कवितेतून शोधा व लिहा. भरेल, नसेल. शाळा, फळा, मुले, खुले, कटकट, पटपट, पहाल, राल, अभ्यास, पास. प्रश्न 5, पटपट यासारखे शब्द लिहा. कटकट, धडधड, चटचट, बडबड, वटवट, खटपट, चटपट, कळकळ, तळमळ, चळवळ इत्यादी. प्रश्न 6, कवितेतील आलेले इंग्रजी शब्द शोधून यादी करा. Oxygen, cylinder, PT, button, pass. तुम्ही डब्यात रोज कोणते कोणते पदार्थ नेता त्याची नावे लिहा. पोळी भाजी, पावभाजी, बिस्किटे, केचप, पाव, कांदे पोहे, उपमा, पराठे, वाटाण्याची उसळ, चण्याची उसळ आणि वडापाव.
प्रश्न आठवा आहे, कोणते पदार्थ डब्यात आणायचे नाहीत असे शिक्षक तुम्हाला वारंवार सांगतात का ते लिहा. उत्तर, तिखट चमचमीत पदार्थ खाऊ नका असे शिक्षक नेहमी सांगत असतात, कारण तिखट व चमचमीत पदार्थ खाल्ले की आपली प्रकृती बिघडते, अपचन होते, ढेकर येणे यासारखे आजार होतात. मग शाळेत आपली अनुपस्थिती होते, आपण शाळेत गैरहजर राहतो, मग याचा परिणाम अभ्यासावर होतो. तेव्हा आपण शाळेत वडापाव, समोसे वगैरे सारखे पदार्थ आणू नयेत असे शिक्षक नेहमी सांगत असतात. प्रश्न 9वा आहे, चंद्राच्या शाळेत तुम्ही शिकत आहात, तुम्हाला पृथ्वीचे वर्णन करायला सांगितले आहे, कल्पना करा व लिहा. याचं उत्तर आहे, चंद्रावरच्या शाळेतून खाली पाहिले असता आपली पृथ्वी निळाशार चेंडूसारखी दिसते. पृथ्वीवर खूप पाणी असल्यामुळे तिचा रंग आकाशातून निळा दिसतो. चंद्र पृथ्वीभोवती फिरत असल्यामुळे चंद्रावरून पृथ्वी उगवताना व मावळताना दिसते. पृथ्वी खूप दूर असल्यामुळे ती लहान दिसते. चंद्रावरून पृथ्वी पाहायला फार मजा येते. उपक्रम आहे, चंद्रावरच्या शाळेचे चित्र तुमच्या कल्पनेने काढून रंगवा. प्रकल्प, चंद्रावरच्या 5 कविता मिळवा, संग्रह करा. आता खालील वाक्य वाचायची आहे. गणेश आईला म्हणाला, मी कधीही चुकीचे वागणार नाही. ताई दादाला म्हणाली, मला उद्या शाळेत सोडशील का? आता बोलणाऱ्याच्या तोंडाचे शब्द दाखवण्याकरता दुहेरी अवतरण चिन्ह वापरले जाते. धन्यवाद विद्यार्थ्यांनो, तुम्ही जो आम्हाला खूप सपोर्ट करता त्याबद्दल. आणि आमचे व्हिडिओ आवडत असेल तर बाजूला दिलेला QR codes वापरून आम्हाला आर्थिक मदत नक्की करा, जेणेकरून आम्हाला आमचे काम अथकपणे करण्यास प्रोत्साहन मिळेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना, त्यांचाही फायदा होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करा.